आजकालची लहान मुलं अजिबात जेवण करत नाही असा प्रॉब्लेम घेऊन माझ्याकडे बरेच आईवडील येत असतात. आई बाबांनी जर त्यांना जास्त जेव घालण्याचा प्रयत्न केला तर ती मुलं उलटी करतात. अशा बाळांच्या आईंनो, मी तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट करतो, पुढचे 2 ते 3 दिवस हा तुम्ही प्रयोग करून बघा. तुमच्या मनावर किंवा काळजावर थोडा दगड ठेवून जेव्हा आई बाबा तुम्ही जेवायला बसतात तेव्हा तुम्ही बाळासाठी पण एक त्याची प्लेट तयार ठेवा. पुढच्या 10-15 मिनिटात त्यांनी जर जेवण नाही केलं तर तुम्ही त्यांना जबरदस्ती करू नका. जेवण त्यांनी करावं म्हणून तुम्ही जे काही ऑफर करतात, स्क्रीनसाठी मोबाईल किंवा टीव्ही दाखवण्याचा प्रयत्न करतात तो दाखवू नका. त्यांना हाताने भरू नका आणि त्यांना दूध बिस्किट तर चुकूनही देऊ नका. जर ते न जेवता जेवणानं उठून जात असतील तर जाऊ द्या. आता नंतर तुम्ही त्यांना जेवण तेव्हाच द्या जेव्हा तुम्ही पुन्हा जेवायला बसाल. हे रुटीन फक्त 2 ते 3 दिवस फॉलो करा. माझा असा अनुभव आहे की लहान मुलांच्या जेवणाची वेळा थोडी वेगळी असू शकते, त्यामुळे तुम्ही थोडं वाट बघायला पाहिजे. आणि जर तुम्ही हे नियम पाळले तर तुम्ही नैसर्गिक घरी बनवलेलंच जेवण ते करतील. यासारख्या अजून छान छान हेल्पफुल टिप्ससाठी तुम्ही Sanjivani Homeopathy ला फॉलो करा, कारण Homeopathy म्हणजे Sanjivani.